हो का, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्याला बघू शकताय तरी कसली भारी आली, एवढी मस्त तरी आली का नाही तर सांगायचंच नाही. तर ही तरी सगळी तरी बरं का, तर बघा ही तरी म्हणजे रस्सा दोन माणसाच्या मापात झालेला आहे. चला तर आता मी इथे एक डिश घेत आहे आणि डिशमध्ये तुम्हाला दाखव. डिश म्हणजे अशी घेतलेली आहे मी की जी आपली आपण ते खारं मटण असतं ते काढून ठेवलेलं साईडला, ती डिश घेतलेली, का तर आम्ही जास्त भांडे खरकटे करत नाहीत, खात नाही म्हणून. तर बघा ही असं मटण झालं पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही. आणि सुकं तर म्हणताना तर सुकं पण काढून ठेवलेलं आहे. तर असल्या ताटात घेऊन खाणं आणि बाजरीची भाकरी पाहिजे त्यासोबत. खरंच खेड्यातल्या माणसाचं जेवण म्हणलं म्हणजे झणझणीत बोकडाचं मटण. चला तर माझं नक्की रेसिपी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. आणि जाता जाता परत एकदा सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकताय अशी तरी आली पाहिजे, जास्त तरी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. ह्याप्रमाणे मटण बनवा. साहित्य तुम्ही तर बघितलेलंच आहे मी काय काय घेतलेलं आहे, तर तेच साहित्य बघून तुम्ही ह्याला यूज करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. खायला एकदम टेस्टी आणि चवदार, वास तर अख्ख्या घरातच सुटतो असा. चला बाय बाय सर्वांना. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला तर आज आणलेलं आहे बोकडाचं मटण एक किलो. तर मी ते मटणाला म्हणजे साहित्य काय काय घेतलेलं आहे, फोडणीला टाकाया धना पावडर दीड चमच मीठ घेतलं आहे, तर एक चमच फुल भरून हळद घेतलेली आहे. तर बोकडाच्या मटणाला मीठ जास्तच लागतं आणि हळद पण थोडीशी जास्त जास्तच पाहिजे. तर मी इथं काय केलेलं आहे, मटण घेतलेलं आहे. तर हे मटण आता मला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला आता हे स्वच्छ धुवून घेत आहे. चला तर आता बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, दोन चार पाण्याने धुवून घेतलं आहे. तर मी इथं आता कुकर मांडलेला आहे गरम करायला. तर त्यामध्ये आता मी तेल किती घालत आहे बोकडाच्या मटणाला हे पण तुम्हाला दाखवते. का तर आधीच हे मटण तेलकट आहे, बघू शकताय तुम्ही, ही एकदम तेलकट झार बोकडाचं मटण आहे. तर ह्याला आपण तेल किती टाकायचं ह्याचा अंदाज तुम्हाला पण दाखवत आहे. बघू शकताय कुकर गरम झालेला आहे. तर मी आता तेल घेतलेलं आहे.
अर्धी वाटी तेलाची घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी शेगडी फुल करत आहे. तर त्यामध्ये आपल्याला जी धना पावडर घेतली होती त्या आधी तेलात फ्राय करायला टाकायची आहे आणि ती फ्राय होईपर्यंत आपल्याला ह्यामध्ये ही हळद आणि मीठ जे घेतलेलं आहे ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चला तर आता हे मिक्स करत आहे मी. चला तर आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. तर मी आता कुकरमध्ये टाकून घेत आहे. बघू शकताय कुकरमध्ये टाकले, त्याच्यात न पाणी टाकता आपल्याला नुसतं पाण्यात तेलात आणि मिठात हे करून घ्यायचं आहे, आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चला तर आता मी त्याला झाकण लावून घेत आहे. तर ह्याला झाकण लावून घेतलेलं आहे आपण. तेल मीठ बोकडाच्या मटणाला जास्त असतं ना तेल तेल हळद मीठ, त्यामुळे ह्याला पाणी जास्त सुटलं जातं. तर ला आपल्याला जर पाणी लागलंच तर आपण गरम पाणी पण करून ठेवलेलं आहे, हे बघू शकताय. तर ह्याच्यावर मी थोडा वेळ आता झाकण मारत आहे. जर आपल्याला गरज पडली तर आपण त्याला यूज करू शकतोय, तर गरज शक्य तर नाहीच पडणार आहे शिजूपर्यंत. तर बऱ्याच वेळेस मी नुसतं तेला मिठातच शिजवलेलं आहे. उकडीचं मटण म्हणतात त्याला, म्हणजे उकड काढून ठेवायला आपल्या खाणाऱ्या लोकांना. तर हे आता नुसत्या उकडवरतीच मटण शि म्हणजे ह्याच्या तेला मिठावरतीच मटण शिजवून घेणार आहे. हे पूर्ण उकड शिजूपर्यंत तीन शिट्ट्या ते चार शिट्ट्या होईपर्यंत चारच शिट्ट्या होऊन द्यायच्या, नंतर आपल्याला ढाकण काढायचं आहे. नमस्कार मंडळी, तर बघू शकता मी कुकर लावलं होतं, तुम्हाला तर सांगितलंच होतं कुकरला मटण लावलं आहे आणि पाण्यातच शिजून नाही घ्यायचं, तर नुसतं तेला मिठात शिजून घेतलेलं आहे. चला तर आता मी झाकण काढत आहे. तर बघू शकता न पाणी टाकता ह्याला तेला मिठाचं किती पाणी सुटलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता नाही खोटं बोलते, खोटं नाही बोलत मी, का तर मी स्लो गॅसवर ही मटण शिजून घेतलेलं आहे. आणि ही शिजलंय का नाही आता बारक्याला बघायला होत आहे. प्रकाश शिजलंय का बघ बरं. तर आता त्याला हे असं पाणी स्लो गॅसवर म्हणजे कमी गॅसवर ही मटण शिजून घ्यायचं. बघा याला हे असं पाणी सुटतं. आणि हा तुम्हाला वाटत असलं तर मी पाऊन पातेलं गरम पाण्याचं तसंच झाकून ठेवलेलं आहे, तर तसंच आहे. तर आता ही शिजलेलं आहे मटण. हो शिजलं गेलं आहे मटण आणि एकदम कमी ह्याच्यात मटण ही शिजलंय. तर असंच बघा तेला मिठात हे मटण शिजवा, गरम आहे ते, ही शिजलं नाही काय म्हणते ते.
तर आज शिजलं गेलं हे मटण. तर आता हे आपल्याला कडल टाकून घ्यायचं आहे आणि मी त्याला वाटण काय काय काढलेलं आहे मसाला तुम्हाला ते पण दाखवते. तर तुम्ही बघू शकताय त्याला मी वाटण मसाला म्हणजे खेड्यातलं वाटण आपलं झणझणीत काय काय काढलेलं आहे. तर इथं हो अशा टाईपने कांदा भाजून घेतलेला आहे मी. आणि खरंच अशा टाईपने कांदा भाजा काळपट होईपर्यंत, फक्त जास्त करपून द्यायचा नाही. आणि हो इथं वाटाणे घेतले म्हणजे वट आपले हे तुम्ही काय म्हणता ह्याला फुटाणे, इथं मी फुटाणे घेतलेले इथं. आणि हो मिर सहा मिरच्या आहेत हिरव्या मिरच्या, खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या ही भाजून घेतलेल्या आहेत. तर ही सर्व आता मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. का तर मी आधी टाकताना धना पावडरमध्ये टाकलेलं आहे शिजवायला, तर शिजून घेतलेलं आहे. तर हे आता मी मिक्सरला बारीक करून घेत आहे आणि कडल टाकताना पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने टाकायचं आहे. चला सुरुवात करूया आपण आता मिक्सर चालू करा. तर मी घरगुती मसाला आपला त्याच्यात तिथं दोन चमच घेतलेले आहेत. इथं फोडणी टाकताना एक चमच टाकायचा आहे. आणि चला आता लसणाच्या तीन कांड्या घेतलेल्या आहेत ते साफ करून घेत आहे. तर लसूण पण आपल्याला मेन घालून घ्यायचा आहे, ह्याच्यात लसूण टाकून घ्यायचा आहे. तर लसूण टाकून घेत आहे. आणि जे ही कांदा मी भाजला आहे ते एवढा आपल्याला वाटणाला घालायचा नाही आहे. तर तुम्हाला सांगते, तर हे काय करायचं आपल्याला ह्याच्यातला थोडासा कांदा आहे ना आपल्याला साईडला ही जे आपण एक चमच म मसाला काढलेला आहे का तर त्यामध्ये आपल्याला थोडासा कांदा साईडला काढून ठेवायचा आहे ह्यामध्ये. तर ही फोडणीला टाकताना त्यामध्ये टाकायचा आहे. तर नमस्कार मंडळी, आपण सर्व दळून घेतलेलं आहे, बघित बघू शकताय. तर हे आपण जी चणे फुटाणे घेतले होते त्या फुटाण्याचं ग्रेव्ही काढून घेतलेली. आणि आता हे जी खोबरं आणि घरचा मसाला जे आपण घेतला होता ते मसाला, खोबरं, मिरची आणि कांदा हे एकत्र दळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला ते बारीक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला वरण लसणाच्या दोन ते तीन कुड्या साफ करून घेतलेल्या आहेत, तर ते पण त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. तर मी हे साईडला काढून ठेवलेलं आहे आणि कुकरवरती ठेवलेलं आहे, गॅस चालू पण केलेला आहे, बघू शकताय. चला तर आता मी ही दळून घेत आहे. लसूण टाकलाय ते लसूण दळून घेत आहे आणि फोडणीला कसं टाकायचं हे पण तुम्हाला दावत आहे. चला तर आता मी कुकरमध्ये अंदाजानंच तेल टाकत आहे. आता मगाशी टाकली होती पाऊण वाटी, पण आता थोडंच टाकायचं आहे आपल्याला तेल, का तर बोकडाच्या मटणाला जास्त तेल ज जमत नाही आहे, पा त्याला तेल सुटतं म्हणून. तर आता मी गॅस फुल करत आहे. तर तेल पण गरम झालेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला आधी ही लसूण आणि ते कांदा आणि घरचा मसाला घेतला होता ते मसाला यूज करायचा आहे. त्यामध्ये मसाला त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी धना पावडर पण टाकायची. एक चमचच्या अंदाजाने धना पावडर पण टाकलेली मी आणि आधी पण फोडणीला टाकताना धना पावडर टाकलेली.
तर जे आपण आता लसण ह्याची खोबऱ्याची पेस्ट बनवून घेतली होती तर ती ह्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. तर झणझणीत वास यायलाय. तर ही ग्रेव्ही टाकलेली आपण खोबरं लसूण दळलेली, तर राहिलेली आपल्याला ही फुटाण्याची केलेली ती पण टाकून घ्यायची. तर ह्याची खूप खाट उठलेली आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला जे आपण हे साईडला काढून ठेवलं होतं ना मटण, ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आता एका हाताने मला जमणार नाही म्हणून मी काय करणार आहे, हे आधी भाव भाव त्यामध्ये टाकून घ्यायची. तर चला तर आता सर्व टाकून घेतलेलं, तर त्यावरून आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. आणि अंदाजाने आपल्याला किती माणसाचं बनवायचंय ह्याच अंदाजाने आपल्याला मटण बनवायचंय. दोन माणसाचं, तीन माणसाचं, त्या अंदाजाने मटण बनवायचंय. तर बघू शकताय तुम्ही, तर एवढं बनवलेलं आहे मी. तर ह्याला आपल्याला आता कढ येऊन द्यायचं आहे, म्हणजे उकळी फुटून द्यायची चांगली मस्तपैकी झणझणीत उकळी आली का मग गॅस बंद करायचा आहे. चला इथंच व्हिडिओ खतम करत आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कुठपर्यंत व्हिडिओ येतोय माझा नक्की कमेंट करून सांगा. चला धन्यवाद. आणि हो, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येते. आणि बेल आयकन क्लिक करायला पण विसरू नका.